Self grooming, get ready with me. Okay, tangle free hair, non sticky हे ऑइल आहे आणि हे आहे. ओके, हे प्रॉपर आपल्याला स्काल्पला हे ऑइल लावून घ्यायचं. त्यातला मी एक सोप यूज करणार आहे आणि खूप छान असा रिझल्ट आहे. आलेली आहे हेड मसाजसाठी आणि असं छान मी एक हेड मसाज घेणार आहे. मी वॅक्स करून घेतलेला आहे. हॅलो गाईज, मी अक्षदा मयूर ठोंगे हॅशटॅग व्लॉग वाईब्समध्ये तुमचं स्वागत करते. सो उद्या मी चालली आहे गावी आणि त्यासाठी व्हायचं आहे मला छान रेडी. मी स्वतःसाठी आजचा सेशन ठेवलेला आहे. सो फॉर सेल्फ, काय म्हणतात, self grooming, get ready with me. Okay, so तुम्ही माझे हेअर बघू शकता किती ड्राय झालेले आहेत आणि खूप जास्ती ते ग्रे तर चालू झालेलेच आहेत मला हेअर व्हायला. सो त्याच्यासोबत माझे हेअर फॉलही खूप जास्ती होतं. सो मी आज ना मोदी केअरच्या प्रोडक्टने ना स्वतःचे हेअर छान ग्रूम करणार आहे. त्यासाठी ना मी हेअर फॉल किट हा आहे, ओ सॉरी, हा हेअर फॉल किट आहे. सो ओके, हा हेअरफॉल किट आहे तो मी आज यूज करणार आहे. आणि हे हेअर ऑइल कसं रेडी करायचं आणि ह्या कोणते कोणते प्रोडक्ट आहेत त्या बाबतीत आता आपण बोलूया. ओके, सो हे आहे ऑइल, प्लेन ऑइल आहे. त्याच्यामध्ये with almond oil, vitamin E and conditioner for soft, strong and tangle free hair. Non sticky हे ऑइल आहे आणि ह्या ऑइलमध्ये आपण मिक्स करणार आहोत ह्या दोन टॅबलेट. ओके, ह्या टॅबलेटचं नाव आहे स्पिरुलिना, स्पिरुलिना टॅबलेट करून आणि हे हंड्रेड टॅबलेट्स आहेत. ओके, जर तुम हे बघा, हे अशा पद्धतीने हे टॅबलेट्स येतात. ओके, ठीक आहे. ह्यातले दोन टॅबलेट्स मी ह्या ऑइलमध्ये मिक्स करणार आहेत. ते प्रॉपर फोडणार, त्यातली जी पावडर असणार ती मी ह्या ऑइलमध्ये टाकणार आहे आणि ह्याचे चार ते पाच ड्रॉप्स टाकणार आहे. ओके, हे आहे essential instant tea tree oil आहे, व्हिटॅमिन ई. ओके, हे वन फिफ्टी एम एलचं आहे. म्हणजे चार ते पाच ड्रॉप्स ह्या ऑइलमध्ये, सॉरी ह्या ऑइलमध्ये मी टाकणार आहे. ठीक आहे, अँड then मग माझं रेडी होणार आहे अशा पद्धतीने हे ऑइल, जे हेअरफॉल ऑइल आहे. ओके, तुम्ही बघू शकता ती जी पावडर आहे ना इथे गाळाला बसलेली आहे खालती पूर्ण. ओके, आणि हे प्रॉपर शेक करायची जेव्हा आपण हे यूज करणार. हे बघा. ओके, आणि जेव्हा आपण हे शेक करतो प्रॉपर, ती जेव्हा पावडर ऑइलमध्ये मिक्स होते तेव्हा त्याचा प्रॉपर रेड ब्लॅक कलर सारखा ऑइलचा कलर होतो. हे प्रॉपर शेक करायची.
ओके, आता काहीच नाही राहिलं बघा खाली तळाला. ओके, पूर्ण ऑइलचा कलर चेंज झालेला आहे. ठीक आहे, असा हा ऑइल आहे. ओके, हे प्रॉपर आपल्याला स्काल्पला हे ऑइल लावून घ्यायचं आहे आणि जे त्याचं उरणार आहे हाताला वगैरे ते आपण खालती लेंथला लावून घ्यायचं आहे. ठीक आहे, एक मिनिट, खूप जास्ती गरम होते, मी थोडं ज्यूस घेते. ठीक आहे, जर तुमचा हेअरफॉल जास्ती होत असेल तर हे टॅबलेट आहे, स्पिरुलिना करून टॅबलेट आहे, ह्याच्यात हंड्रेड कॅप्सूल आहे. तुम्ही पाच ते सहा दिवस सकाळी एक संध्याकाळी एक असेही ट्राय करू शकता. त्यानंतर जर तुम्हाला जास्ती म्हणजे समजा आता काही काहींचं कसं होतं, बांधून बांधून ना इथे स्काल्पला किंवा लेडीज किंवा जें जेंट्सला तो इथे होतो, थोडासा इथे होतो माथ्यावर, आणि लेडीजला ना ह्या पोर्शनला ना थोडं टक्कल पडतं, कारण की केस इथून थोडे आपले असे मागे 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 होऊन हेअरफॉलने जातात. सो त्यावेळेस काय करायचं, हे टी ट्री ऑइल आहे ना ते इथे टाकलं ना आपला स्काल्प जिथे आपल्याला टकलं आहे तिथे टाकलं आणि असं मसाज करून सोडून द्यायचं आहे. बघा तुम्ही नक्कीच हे दहा ते पंधरा दिवस यूज करून बघा, अशा पद्धतीने तुम्हाला नक्कीच फरक पडेल. ठीक आहे, आणि ज्या ह्या गोळ्या आहेत ते पाच ते सहा दिवस सकाळी एक आणि संध्याकाळी एक अशी एक एक गोळी खाऊन बघा, ह्याच्यानेही हेअरफॉल प्रॉपर थांबतो. ओके, आणि हे ऑइल हे तुम्हाला आठवड्यातून दोनदा वापरायचंच आहे. ओव्हरनाईट ठेवायचं, दुसऱ्या दिवशी वॉश करायचं आहे. आणि वॉश पण तुम्हाला हेच मोदी केअरचा एक शॅम्पू आहे, तो मी हे सॅचमध्ये घेतलेला आहे. ह्याची बॉटलही येते पण मी अशा पद्धतीने घेतलेला आहे. Shampoo advance formula hair fall defence defence. Okay, हे बघा अशा पद्धतीने हे येतं with protein complex, pro vitamin B five and biotin for damage and breakage prone hair. ठीक आहे, ह्या शॅम्पूचं हे नाव आहे सलॉन प्रोफेशनल करून. आणि ह्या शॅम्पूने आपल्याला हेअर वॉश करायचं तरच आपल्याला खूप छान असा रिझल्ट मिळणार आहे. सो हे ते ऑइल आहे जे आता आपल्याला यूज करायचं आहे. पण लिसन, आता मी हे ऑइल स्वतः अप्लाय करणार नाही, ह्यासाठी जाणार आहे मी सलॉनमध्ये आणि सलॉनमध्ये जाऊन त्यांना हे ऑइल देणार आहे. मी त्यांना सांगणार आहे तुमचं ऑइल नाही मला यूज करायचं, मला मोदी केअरचं हे ऑइल जे हेअरफॉल ऑइल आहे ते यूज करायचं आहे. ओके, सो हे हेअरफॉल ऑइल घेऊन मी जाणार आहे सलॉनमध्ये, त्यांना सांगणार आहे की मला छान असा एक हेड मसाज द्या अँड then मग मी अशी छान रिलॅक्स फील करणार आहे, कारण की सलॉनमध्ये मला प्रॉपर ऑइल मसाज करून एक छान असा स्टीम पण मिळणार आहे. सो मी सलॉनमध्ये जाऊन असा एक छान हेड मसाज घेणार आहे मोदी केअरचं salon professional hair fall oil घेऊन. ओके, सो तुम्हाला सांग कळालेलं आहे ना, मी ह्या ऑइलमध्ये हे दोन कॅप्सूल्स आणि हे essential tea tree oil mix करून हे अशा पद्धतीने ऑइल बनवलेलं आहे. जर तुम्हाला हे ऑइल बाबतीत अजून इन्फॉर्मेशन हवी असेल तर मला नक्की कमेंट करा आणि जर तुम्हाला हे ऑइल हवं असेल तरीसुद्धा मला तुम्ही इंस्टाग्रामला पर्सनलला मला मेसेज करू शकता. माझं इंस्टाग्राम अकाउंट आहे अक्षदा मुक्ता करून, तिथे तुम्ही येऊन मला पर्सनली मेसेज करू शकता. इवन मी डिस्क्रिप्शनमध्ये पण माझ्या इंस्टाग्रामचं लिंक शेअर करीन, जेणेकरून तुम्हाला मला सर्च करायला जास्ती कठीण जाणार नाही. ओके, आणि जर तुम्हाला हे ऑइल किंवा हे कॅप्सूल, हे टी ट्री ऑइल हवे असेल तर मला इंस्टाग्रामला नक्कीच डी एम करा, मी तुम्हाला नक्कीच हेल्प करेन आणि डिस्काउंटही मिळेल. सो ठीक आहे, जर तुम्हाला माझे हे प्रोडक्ट्स आवडले असतील, आता मी तर स्वतः यूज करते, सो एकदा मी हे ऑइल वापरले आहे, सो मला थोडासा फरक पडलेला आहे, अगदी एक चार ते पाच पर्सेंट पडलेला आहे. कारण की आता मी जे तुम्हाला हे हेअरची जी क्वांटिटी दाखवली ना, जी गळल्याची, ह्याच्यात दुप्पट असायची. फक्त नॉर्मली आपण जेव्हा असे केस असं असं करतो तेव्हा दुप्पट असायची, पण आता एवढी झाली आहे. मला पूर्ण हंड्रेड पर्सेंट काय म्हणतात, मला हंड्रेड पर्सेंट ह्याचं रिझल्ट हवा आहे. सो त्यासाठी मी करणार आहे पूर्ण महिन्याभराचा हा कोर्स. मी हेच मोदी केअरचं हेअरफॉल ऑइल आणि मोदी केअरचं हेअरफॉल शॅम्पू यूज करणार आहे. मी दुसरं काही यूज करणार नाही. आठवड्यातून दोनदा हेअर ऑइल यूज करणार आहे आणि आठवड्यातून दोनदा हेअर वॉश मी ह्याच शॅम्पूने करणार आहे. आणि मी पाच ते सहा दिवस ही टॅबलेट घेणार आहे. आणि आता मला सध्या इथे कुठे मला टक्कल तर नाही आहे, सो त्यामुळे मी हे यूज नाही करणार आहे. मी फक्त ह्या टॅबलेट्स यूज करणार आहे, कारण की हेअरफॉल माझा लवकरात लवकर कंट्रोलमध्ये आला पाहिजे. ठीक आहे, सो आता मी चालली आहे सलॉनमध्ये, सो आपण सलॉनमध्ये जाऊन भेटूया. बाय. हो, मी सलॉनमध्ये आलेली आहे आणि आता सध्या माझे लेग वॅक्स, हँड वॅक्स ते चालू आहे. हेड मसाजसाठी मी सगळ्यात एंडला घेणार आहे, कारण की मला रिलॅक्स होऊन जायचं, इरिटेट होऊन जायचं नाही. सो मी हँड वॅक्स, लेग वॅक्स करून इरिटेट होणार आहे आणि त्याच्यानंतर मी हेड मसाज घेणार आहे. So stay tune. So आता मी हेड स्टीम घेते आहे आणि हेड स्टीम नंतर मग फक्त अपर लिप्स आहेत आणि त्याच्यानंतर मग मी जाणार आहे घरी आणि मग आपण घेऊया फेशियल करायला. Okay, bye.
हॅलो, सो मी आता हेड मसाज घेऊन आलेली आहे. मी वॅक्सिंग केलेलं आहे, लेग वॅक्स केलेला आहे, then upper lips केली आहे. फेसचं मी काहीच नाही केलं कारण की मी घरी येऊन फेशियल करणार होते. आता तुम्ही विचार करत असाल फेशियल म्हणजे जे फोर स्टेप्स असतात, cleansing, scrubbing, massage and face pack, हे फोर स्टेप्स फॉलो करून मी फेशियल करणार आहे. तर नाही, ते मी एक तास नाही घालणार आहे. मी फक्त पाच मिनिटात फेशियल करणार आहे आणि ते पण आहे मोदी केअरचं फ्रूट ऑफ the earth हे प्रोडक्ट वापरून. ओके, ह्याच्यामध्ये असे सोप येतात, त्यातला मी एक सोप यूज करणार आहे आणि खूप छान असा रिझल्ट आहे. मी अगदी पाच मिनिटात हे फेशियल करणार आहे. म्हणजे कसं, सोप घेणार आहे, ते पहिला छान पाण्याने चेहरा धुवून घेणार आहे, क्लिन्झिंग वगैरे काही यूज नाही करणार, डायरेक्ट तो सोप घेणार आहे. पूर्ण सोप मी चेहऱ्याला क्लीन कर फेस काढून घेणार आहे आणि त्याच्यानंतर तीन ते चार मिनटं मी थांबणार आहे, तसंच फेस माझ्या चेहऱ्यावर ठेवणार आहे. ओके, आणि ते मग मी वॉश करणार आहे. ओके, सो चला आता आपण त्या प्रोसेसला सुरू करू. कारण की मी बाकी तुम्हाला हेड मसाज वगैरे तुम्ही सलॉनमध्ये बघितलाच असाल, वॅक्सिंग वगैरे तर नॉर्मल असतं. सो आता फेशियलचा आपण ट्राय करूया की कसा रिझल्ट येतो. तो तुम्ही बघू शकता. ह्या आधी मी एकदा हे यूज केलेला आहे प्रोडक्ट आणि मला तो खूप जास्ती आवडला, त्यामुळे मी आता ह्याचा तुम्हाला व्हिडिओ बनवते की कसा बनवायचा आहे, कसा लावायचा आहे आणि कसा यूज करायचा आहे आणि कितीदा यूज करायचा आहे हे या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. ओके, तर चला. सो गाईज, असा तो सोप आहे fruit of the earth, Modi केअरचं हे प्रोडक्ट आहे आणि आता मी हा सोप यूज करते आहे. मी काहीच चेहऱ्याला आता क्लिन्झिंग वगैरे करणार नाही, मी डायरेक्ट हा सोप यूज करणार आहे. आणि हा ना थोडासा ना हे सॉफ्ट नाही आहे, हार्ड आहे, त्यामुळे ना हा जास्ती असं वेस्ट पण होत नाही. म्हणजे वॉश करून झाल्यानंतर तुम्ही असाच तुमच्या डब्बीत ठेवलात ना, त्याचं जे एक लिक्विड असतं ना, सोप असा बाहेर पडतो, तसा होत नाही, अगदीच तसाच्या तसा राहतो. बघा ना तुम्ही, मी एकदा यूज केलेला, त्याच्यानंतर त्याचं नाव वगैरे काही केलेलं नाही आहे आणि प्रॉपर जसा नवीन आहे तसाच मला फील येते. ओके, आता मी नॉर्मल टॅप वॉटरने चेहरा क्लीन करून घेते. मी जे काय काय करते ते तुमच्या समोरच करते. ठीक आहे, एक मिनिट. ठीक आहे, आता मी टॅप वॉटरने पाण्याने क्लीन केलेला आहे चेहरा, कारण की माझ्या चेहऱ्यावर थोडं तेल उतरलं असेल, कारण की मी हेड मसाज घेऊन आली आहे. ठीक आहे, आता मी जो सोप आहे तो थोडासा ओला करून घेतला आणि then मी असा हातावर घेतलाय. ठीक आहे, छान असा फेस काढून घेतलाय. सो मी सोपने प्रॉपर फेस क्लीन करून घेतलेला आहे आणि तसाच सोप मी ठेवलेला आहे. हा मी दोन ते तीन मिनिटं फेसवर तसाच सोप ठेवणार आहे आणि त्याच्यानंतर मी प्रॉपर वॉश करणार आहे. Then मग त्याच्यानंतर आपण रिझल्ट बघूया. ओके, सो तीन ते चार मिनिटं झालेली आहेत. आता मी नॉर्मल टॅप वॉटरने मी क्लीन करून घेते. ओके, सो तुम्ही ग्लो बघू शकता, हा इन्स्टंट ग्लो आहे. तुम्ही माझं फोरहेड, then गाल बघू शकता, नोज बघू शकता. सो मी निघाली आहे आणि गावी जायला तयार झालेली आहे. सो हा लुक आहे, मी काही यूज केलं नाही आहे, सनस्क्रीन यूज केलं आहे फक्त आणि मेकअप स्प्रे केला आहे बस, आणि लिपस्टिक, बाकी मी काही यूज केलेलं नाही आहे. आणि हेअर पण असे छान माझे असे सिल्की आणि स्मूथ वाटतात, हेअरफॉल पण कमी झाला आहे. सो मला जो मी ग्रूमिंग केलं आहे माझं स्वतःचं गावी जाण्यासाठी, जर तुम्हाला आवडलं असेल तर माझं चॅनल नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की ह्यानंतरचे व्लॉग खूप जास्ती भारी येणार आहेत. So please stay tuned, hashtag vlog vibes.